हे आहेत बघा ह्या म्हशीचे मालक आणि आता आपण ह्यांच्याकडे म्हैस विकत मागायसाठी आलो. माय म्हशीची माहिती बीती विचारू मालकाला. बरं मालक, म्हैस तुमची विकायची आम्हाला म्हणलं असं एक जण.
काय? हं, इकायची.
विकायची ना?
हं.
हा, दूध बीत किती देती म्हैस तुमची?
ती गाय इकायची.
गाय बी विकायची वय?
हं, गाय इकायची नाही इकायची.
ही ना विकायची?
हं, ही ही तुम्हाला द्या.
ही बरं बरं, पण आम्हाला ही म्हैसच आवडली, ही भारी वाटती.
नाही, ही बाजूला थोडी तुमची कन्या.
हो. असं आहे का?
हं.
नाही, पण ते आम्हाला म्हशीचं दूध पाहिजे गट, गाईचं गट दूध नाही ना एवढं.
हां, आमची गाय दूध देते.
हा, दूध देते ना तुमची गाय?
हं.
हा, मग अं, म्हैस जमलं तर बघा ना म्हैसच का गाय दाखिता?
काय नाही.
हा बरं, फोन लावून बघा बाबा, तुमच्या घरच्याला विचारा विचारा.
होला.
हा.
कोण आहे?
कुणाला विचारता तुम्ही?
माक्याला.
माक्याला विचारता होय?
हं.
तुम्ही काय माक्याच्या फॅमिलीचे आहेत का काय?
माक्या दूध किती होईल? चार. चार होईल का? हा.
चार लिटर देते का? होय मालक. मालक, अरे मालक तर बोला ना बाबा, लय फुगलेत काय?
हं, लय दूध देते.
लय दूध देते का?
हं.
हा, कायची लय देते? चारच म्हणले, माक्या तुमचा म्हणला चारच देते.
बा.
आव.
दोनच देते माक्या चारते.
हा.
दोन देते.
दोन देते वय? बरं, विचार डबल. मोबाईल लयच भारी आणलाय बा कंपनीचा.
माक्या कितीला तर दोन. Okay okay.
Okay, किती देते मग?
दोन दोन दोनच देते.
म्हशीला बघू का हात लावून?
हं?
हात लावून बघू का?
हं.
आयला, म्हैस गरीब आहे हा, गरीब आहे ना म्हैस?
हं, गलीबाई.
म्हशीला खायला काय टाकीत असतात?
मग बुचकाट.
बुसकट टाकता होय?
हं.
बुसकट टाकू टाकू म्हैस तुम्ही भारीच केली.
हं, बुचकाट बुचका नीती वदती.
नुसती ओरडती होय?
हं.
हा, मग तिला पेंट बिंट चारिता का म्हशीला?
मग थांबा, माक्या फोन करून बघ. माक्याला म्हणते गाय किती दूध देते?
हा. बरं, विचारा विचारा विचारा.
माक्या दूध दूध किती देते? दोनच.
पण ते ग- सांगा ना दूध गाय म्हणा, गाय विचारा ना, माक्याला काय माहिती.
माक्या गाय किती दूध देते?
हा, मग असं विचारा.
दोन.
दोन का?
पाच देते पाच.
पाच देते का?
हा, तू का तू.
दहा हजार रुपये मागं ठेवीन बरं का मी.
हं?
जर दूध नाही दिलं तर मग देणार नाही ते वरची.
कोणतं?
वरचे पैसे सगळे नाही देणार मी तुम्हाला. आ जमन ना? जमन का?
हा, जमन.
हं, ओके, चला येऊ का मग?
हा, या.
काही तुम्हाला हे ॲडव्हान्स द्यावं लागेल का? काही
कोणतं?
पैसे काही द्यावे लागतील का?
हा, द्यावं लागते.
किती द्यावं लागतील आता?
दोन.
दोन रुपये का?
हा.
बरं बरं, देतो लगेच. हा, ऑनलाईन करूत का का हातात देऊत?
मला गाव. हं?
म्हणजे कॅश देऊत का ऑनलाईन देऊत?
हा, हातात.
हातात. बरं, ओके, कॅश देऊ. हा.
हं.